बायका यायच्या आहेत, जरा झाडून बिडून घे, फरशी पुसून घे, घर चकाचक दिसू दे.
बरं बरं पाटलीनबाई.
कुठे मग?
अगं मुक्ता, एवढी नटून थटून कुठे चाललीस? पाटलीनबाईकडे हळदी कुंकू तिकडे चालले. तुझे कानातले तर लयच चमकायला लागले. घेतले बाई धन्याने संक्रांतीला, तुला आवडले का?
हो.
अगं सकुनी मुक्ता, नटून थटून कुठे चाललात? पाटलीनबाईकडे हळदी कुंकू आहे तिकडे चाललो. आम्ही पण तिकडे चाललो, चला सोबत जाऊ. टिंग टॉंग. अगं कमळा, दरवाजा उघड, बायका आल्या वाटतं. बरं बरं पाटलीनबाई.
या, तुमचीच वाट बघत होते. अगं कमळा, त्यांना बसायला टाक.
बरं बरं पाटलीनबाई.
गो तशी बसा. अगं कमळा, त्यांच्या आधी चहा पाण्याचं बघ.
बरं बरं पाटलीनबाई.
तुमच्या साड्या तर लयच भारी आहे.
घेतले बाई धन्याने संक्रांतीला, तुमची काही कमी भारी आहे?
मी पण घेतली बाई संक्रांतीला. चहा का बघ.
चहा तर लयच भारी झाला.
मोहन पाटले आधी मोहन.
पाटलीनबाईचं घर तर लयच भारी आहे.
हो, आमचा वाडाच आहे, तुम्हाला बघायचं आहे का?
नाही, परत कधीतरी.
अगं कमळा, कप्पा उचल.
आले आले पाटलीनबाई.
अगं कमळा, त्यांच्या हळदी कुंकाचं बघ.
बरं बरं पाटलीनबाई.
अगं कमळा, अशी तिरकी काय बसते? माझ्याकडे तोंड करून बस. पाटलीनबाई, आता मी निघतो. एवढा नटून थटून आलायसा, लगेच कुठे चाललाय? मी काय तशी तुम्हाला जाऊन देते, उखाणा तरी घ्या.
आधी आम्हाला वाटतं पाटलीनबाईने सुरुवात करावी.
घेते मी, काय लाजते की काय? केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या नशिबात पडलंय काळं केंद्र.
आता मुक्ता घे. पातेल्यात पातेलं पातेल्यात चिवडा, पातेल्यात पातेलं पातेल्यात चिवडा, माझ्या नशिबात पडला बेवडा.
जवळ
आता सपू घे. सकाळी सकाळी बागेत तोडत होते कळ्या, सकाळी सकाळी बागेत तोडत होते कळ्या, आमच्या यांच्या हसताना पडतात गालावर बचाकभर खळ्या.
आमच्या गाला. आता तू घे.
मी काय लाजते काय? कांद्यात कांदा कुसका कांदा, कांद्यात कांदा कुसका कांदा, आमच्या यांना बोचक्यात बांधा.
आता तू घे.
खोक्यात खोका लकडाचा खोका, खोक्यात खोका लकडाचा खोका, मी त्यांची मांजर ते माझा बोका.
हसू नको. काय मंडळी, आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा वाटला?